महाराष्ट्र शासनाने नुकतीच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात केली असून विविध स्तरावर म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद अशा सर्वच स्तरांवर कोट्यवधींची बक्षिसे ठेवून एक प्रकारची स्पर्धा लावलेली आहे. यामुळे अनेक गावांचा त्याचबरोबर पंचायत समित्या व जिल्हा परिषदांचा विकासात्मक कायापालट होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी शिरूर तालुक्याचा दौरा करत कोरेगाव भीमा, तळेगाव ढमढेरे, वाबळेवाडी, कोयाळी पुनर्वसन, कोंढापुरी, कारेगाव अशा विविध ग्रामपंचायती व जिल्हा परिषद शाळांना भेटी दिल्या. तर शिरूर पंचायत समितीमध्ये रात्री 8 वाजेपर्यंत थांबत तालुक्याचा आढावा घेत सर्वांना मार्गदर्शनही केले. यावेळी गटविकास अधिकारी महेश डोके यांनी शिरूर पंचायत समितीच्या सर्व इमारती व परिसर दाखवला. येथील सुशोभीकरण, नीटनेटकेपणा, वृक्ष लागवड पाहून CEO यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी पंचायत समितीचे सर्व आस्थापना प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आपला आवाजचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या या भेटीबाबत तसेच या अभियानाबाबत सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
तळेगाव ढमढेरे, वाबळेवाडी, कोयाळी.
पाहुयात.
समृद्ध पंचायत राज अभियान या संदर्भात आला होता, काय सांगाल आपण या भेटीबद्दल?
महाराष्ट्रामध्ये सध्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू आहे. पुणे जिल्ह्यामध्ये याचं काम जोरात सुरू आहे. मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सर्व तालुक्यांचा दौरा करून या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आढावा घेतो. आज माझा पंचायत समिती शिरूरचा दौरा होता. शिरूरमधले आम्ही कोरेगाव भीमा, तळेगाव ढमढेरे, वाबळेवाडी, कोयाळी पुनर्वसन गावठाण आणि आता जाताना आम्ही कारेगावला जाणार आहोत आणि नंतर आता पंचायत समितीचा आढावा बैठक घेतली. पंचायत समिती शिरूर किंवा शिरूर ब्लॉक पूर्णच असं म्हणायला हरकत नाही. याची तयारी चांगली आहे. अतिशय ताकदीनं हा तालुका या अभियानामध्ये उतरलेला आहे. समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सर्वच मुद्दे आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेची घरं वसुली, 5% 15%चा खर्च, 15वा वित्त आयोगाचा खर्च, शाळामधले टॉयलेट ब्लॉक, CCTV किंवा बोलक्या भिंती, गाव तिथं खोडा, वसुली या सर्व बाबी ह्याच्यामध्ये, सोलरायझेशन पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे, स्वच्छता आहे, त्या सर्व बाबी ह्याच्यामध्ये आहेत. आणि सर्व तालुक्याचा आढावा घेतला. पंचायत समितीने विशेष करून गट विकास अधिकाऱ्यांनी याचं चांगलं नियोजन केलंय. मला असं वाटतंय की हा तालुका आपल्याला राज्यस्तरावर त्याला जायला काय हरकत नाही अशा पद्धतीनं याची तयारी आहे आणि मला समाधान आहे आजचा आढावा घेतल्यानंतर. त्याचबरोबर मी
पाहिलं तर शिक्षणामध्ये सुद्धा अग्रेसर असतो, विशेष करून शिक्षकांचं आहे, वारे गुरुजींचं या ठिकाणी आहे किंवा सगळेच या ठिकाणी कष्ट घेतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर, आंबेगाव, खेड 3 तालुके विशेष करून शिक्षणामध्ये अग्रेसर आहेत, ते पूर्वीपासून आहे. यामध्ये नक्कीच शिक्षकांचा मोठा वाटा आहे आणि शिक्षकांनी खूप चांगलं कष्ट याच्यामध्ये केले. जिल्ह्याचा मी चार्ज घेतल्यानंतर मॉडेल स्कूलचा प्रकल्प, पुणे जिल्हा मॉडेल स्कूलचा प्रकल्प घेतला आणि त्यामध्ये खूप ॲक्टिव्हिटीज आपण करतोय आणि त्या सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये शिरूर तालुका पुढे आहे, नक्कीच पुढे आहे. यामध्ये जसं वाबळेवाडी असेल किंवा कोयाळी गाव पुनर्वसन गावठाणच्या शाळा असतील, त्याच धर्तीवर आपल्याला सर्व शाळा करायच्या आहेत असा आमचा प्रयत्न आहे. गुणवत्तेसाठी आम्ही विशेष लक्ष देतोय. जसं आता पुणे मॉडेल स्कूलचाच एक भाग म्हणून नासा आणि इस्रोच्या मुलांसाठीचा आपण प्रयोग केला, जो यशस्वी झाला. आज आपली मुलं इस्रोला जाऊन आली, नासाला या येणाऱ्या महिन्यामध्ये जातील, त्यांची आता विसाची प्रक्रिया चालू आहे. अतिशय चांगला रिस्पॉन्स विद्यार्थ्यांचा, पालकांचा आहे. शाळेच्याच बाबतीत शिरूरचं जर उदाहरण घेऊन सगळ्या जिल्ह्यामध्ये राबवायचं तर विशेष करून ग्रामस्थांचा त्यामध्ये सहभाग जास्त असायला पाहिजे. शाळा व्यवस्थापन समिती, गावचे सरपंच आणि ग्रामपंचायतची बॉडी असा एकत्रित आपण विचार करून माता पालक असतील, शिक्षक असतील, त्या सगळ्यांचा जर आपण एकत्रित केलं तरच आपल्याला चांगले रिझल्ट आपल्या विद्यार्थ्यांमध्ये दिसत आहेत. माझी खरंच मला आनंद आहे की वाबळेवाडी आणि पुनर्वसन गावठाण कोयाळीची या शाळा आहेत, तशाच आपण इतर शाळा सुद्धा आपण करणार आहोत.
सर, पंचायत समितीला आपण संपूर्ण फिरून पाहिले, आता एवढे तास झाले तरी पण समाधान वाटलं का? या ठिकाणी स्वच्छता, महेश साहेब असतील किंवा यापूर्वी असणारे देसाई सर असतील किंवा नाडोड सर असतील, त्यांच्यापासून हे सगळे काट टाकत आहे सगळे, काय कमतरता जाणवते?
मागच्या कालामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून 100 दिवसाचं अभियान राबवलं गेलं. त्यामध्ये विशेष भर कार्यालयीन स्वच्छतेवर होता. पुणे जिल्हा परिषद महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये 3 नंबरला आली आणि आपला सन्मान जिल्हा परिषदेचा झाला. त्याच पद्धतीनं खूप चांगलं काम शिरूर पंचायत समितीचं झालेलं आहे. पूर्वीच्या पंचायत समितीचे फोटो आणि आत्ताचे फोटो, जरी बिल्डिंग नवीन असली तरी जो काही परिसराला शोभा येण्यासाठी जे आवश्यक गोष्टी असतात त्या पूर्वी नव्हत्या. त्यामध्ये कार्यालयीन स्वच्छता, बरेचसे जो काही राडारोडा पडला होता, जे साहित्य अनयुज्ड साहित्य पडलं होतं ते काढून चांगल्या प्रकारे गार्डन झालेले आहेत. खूप चांगले शोभेची झाडं लावलेली आहेत. प्लांटेशन चांगलं झालंय. विशेष करून बिल्डिंगच्या मागच्या बाजूला जो कचरा होता तो काढून तिथं चांगला पाथवे झालाय. खूप चांगलं काम पंचायत समितीचं झालेलं आहे.